Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मग सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग थोडा शॉर्टकट आहे, कारण आज काही जास्त नाही. तर मी चालले मार्केटला आणि मार्केटला मी का चालले ते मी पुढे सांगतेच. त्याआधी हा जो रूट आहे, सो हा सगळा रस्ता पहा तुम्ही. आधी टावर पाहू शकता, इथं जी घड्याळ दिसते समोर ऑरेंज कलरची, तर यालाच म्हणता शिवाजी चौक. म्हणजे जे इथले आहे त्यांना माहिती आहे, बट जे नवीन असतात त्यांना माहिती नसतं. सो हा Dress मी घेतला सिटी सेंटरमधून. तर मी गेले होते Dress घ्यायला आणि मी रात्रीच्या साडेआठला गेले होते. साधारण उशिराच निघाले होते घरून. कसं असतं, काही गोष्टी सहजासहजी मिळत नाही, त्याच्यासाठी काही ना काही करावंच लागतं. सो त्याच प्रकारे मी काही ना काही केलं आणि तेव्हा तो मला Dress मिळाले आणि दोन घेतले मी त्या बदल्यात. तर छान असे मस्त दोन Dress घेतले आणि मी गेले होते शिवाजी चौकात. शिवाजी चौकात खूप छान छान प्रकारचे तुम्हाला ड्रेसेसचे पूर्ण सेट मिळतील आणि तिथंच सिटी सेंटर करूनच एक आहे. सो तिथं खूप छान छान ड्रेसेस मिळतात, तर तिथं तुम्ही नक्की व्हिजिट करा आले तर, फार छान Dress राहतात तिथले. तर तुम्हाला मी कोणते कोणते Dress घेतले ते ओपन करून दाखवते. बट जो एक ला लाईटवाला होता, सो हा तर तो हा मी रिटर्न केला, कारण तो मला फार असं म्हणजे खूप लूज लूज होतच होता. डबल एक्सेल त्याची साईज होतीच, बट तो म्हणजे मला पूर्ण लेंथ त्याची पाया पायापर्यंत टच होत होती, तर त्या हिशोबाने मला तो अजिबातच चांगला वाटला नाही आणि फार लाँग झाला तो मला. सो मी त्याला रिप्लेस करणार आहे आणि त्याच्या जागेवरती छान असा दुसरा घेणार आहे जो मी तिथं पाहिला होता. तर हा एक दुसरा जो होता तो मी ठेवला होता, कारण हा एकदम मला कम्फर्टेबल वाटला आणि छान होता. कापड वगैरे ते टेन ऑफ टेन होते. सो मी तुम्हाला यांना क्लोजअपमध्ये दाखवते एक एक करून, तर तुम्ही पाहू शकता की याची लेंथ आणि डिझाईन आणि ही त्याच्यावरचा दुपट्टा होता. हा दुपट्टा वगैरे फार छान होता. आणि ही जे पॅन्ट होती हिला फक्त पुढूनच तिला बॉर्डर होती, पुढच्या साईडला, बॅक साईडला काहीच नव्हतं. सो पुढच्या भागाला डिझाईन होती आणि तीही फार छान होती. सो चला मी उभे राहून दाखवते एक एक करून. तर हा होता माझा पहिला आणि याचं तुम्ही नेक डिझाईन पाहू शकता की हा ज्या चेस्ट किती सुंदर दिसत होता आणि हाईट पण कम्फर्टेबल होती मला त्याची. आणि त्याचं जे घेर होता म्हणजे त्याचा पोटाचा वगैरे भाग किंवा हात वगैरे जे स्लीव्ज होते ते फ्री होते, एकदम मस्त छान. मला काहीच असं मला असं सुटसुटीतच हवं होता, ते टाईट वगैरे कपडे नाही घ्यायचे आणि मी याला फिटिंग देखील करणार नाही. सो ही त्याची पॅन्ट होती आणि बॅक साईडला म्हणजे हिला पाहू शकता तुम्ही इलेक्ट्रिक दिली आहे अर्ध्या भागात आणि पुढे तिला नॉट दिला आहे. आणि हे जे आहे ना तर हे पूर्ण हातवर्क आहे, खूप छान आणि बारीक काम आहे, ते खूप सुंदर काम आहे. सो मस्त आहे आणि मला पॅन्ट फार आवडली कारण पॅन्ट खूप सुटसुटीत होती, मस्त मोठीच होती. काही काही पॅन्टा कशा पेन्सिल पॅन्टसारखे राहतात, एकदम अशा चिपकून राहतात, ही तशी नव्हती, थोडी सुटसुटीत होती. सो दुसऱ्या ड्रेसचं मला फार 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 आवडलं ते म्हणजे त्याचा नेक डिझाईन आणि त्याच्या स्लीव्जवरती जे छोटेसे होते ते लेस, ती आवडली होती मला मोस्ट ऑफ. आणि खाली त्याचं तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी जा जाडीसारखं मस्त डिझाईन होते, लेस होती सॉरी, हे देखील मला आवडलं, त्यामुळे मी हा परचेस केला होता. बट मी घरी आले आणि जेव्हा टाकून पाहिला अंगात तर तो फार डगला झाला, मला फारच लाँग झाला. तर आम्हाला काही तो आवडला नाही, तर रिटर्नला मी रिप्लेसला तो दिला आहे. सो मी दुसरा घेणार आहे आणि छान शॉप आहे ते, तुम्ही केव्हाही तिथं तुम्हाला झालं नाही तर रिटर्न करू शकता किंवा काही प्रॉब्लेम आला तर रिटर्न करू शकता. तर याची पॅन्ट एवढी सुंदर होती, पॅन्टच्या दोघी साईडला म्हणजे पूर्ण कडेला पॅन्टच्या छान अशी मस्त डिझाईन होती, त्यामुळे पण छान वाटत होतं. आणि कलर तर वा वा, कलर खूप छान होता. आणि याची जी दुपट्टा होता हा ओढणी, तर ती ओढणी फार सुंदर होती आणि अशी शायनिंग होती तिच्यात वेगळीच आणि मस्त होती, सॉफ्ट होती फारच. तर खूप छान होता हा Dress, मला अजिबातच द्यायचा नव्हता, बट काय करू आता, तो होत नव्हता मला. सो त्या हिशोबाने मला तो रिटर्न करावा लागला. आणि त्याच्यात जर छोटी साईज मिळाली असती ना तर मी नक्की घेतला असता तोच, बट नव्हती. तर ह्या साड्या मी काल आणल्या होत्या, बट म्हटलं आता व्हिडिओ बनवतेच आहे तर तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करून देऊ की मी कोणती साडी घेतली होती. तर मी अशी मरून कलरची साडी परचेस केली आहे. सो हिचा कलर म्हणजे रेड पण नाही आणि वेगळाच आहे थोडा. तर एवढी सुंदर दिसत होती. व्हिडिओ रात्री शूट केला आहे त्यामुळे तुम्हाला बरोबर दिसणार नाही, बट ही साडी एवढी सुंदर एवढी सुंदर म्हणजे मला याच्यात कलर होते, अजून एक कलर होता, I think peacock green होता तो, आणि खूप छान हा कलर मला फार आवडला. आणि डिझाईन पहा तुम्ही, पूर्ण हातवर्क आहे याच्यावरती, हे सगळे डायमंड हाताने लावलेले राहतात, तर त्या हिशोबाने याची प्राईस जास्त असते. पण मी हे काल अशाच गेले होते सहज, तर परचेस केल्या होत्या काल एका मावशीकडून, त्यांचं दुकान आहे. सो खूप छान छान साड्या होत्या तिथं, नवीन स्टॉक आलेला जो असतो सगळा असतो त्यांच्याजवळ, नवीन नवीन भरपूर व्हरायटी होती. बट मला हा कलर नव्हता माझ्याजवळ, तर मला हा घ्यायचाच होता. सो मी हा घेतला आणि म्हटलं आज मी बाहेरून काही गोष्टी मागवल्या म्हणजे घेऊन आले, तर त्यांचा व्हिडिओ मी अपलोड करणार होते, तर विचार केला की मी तुमच्यासोबत ज्या मी साड्या आणल्या होत्या त्या देखील शेअर करून घ्यावे. तर तो जो होतं ते डायमंडचं सगळं, तर ते ब्लाऊज पीसचा भाग होता तो.
फ्रंट डिझाईनला आलं असतं ते. आणि अशी ही साडी होती, तिची बॉर्डर खूप नाजूक आणि खूप सुंदर आणि सगळेमध्ये डायमंड डायमंड होते, तर ते फार छान चमकत होते. तुम्हाला मी क्लोजअपमध्ये दाखवते किती छान असं तिला वेगळ्याच प्रकारचं तिच्यात शायनिंग होती. त्या डायमंड्समुळे फार सुंदर दिसत होती ती साडी आणि अगदी एकदम लाईट वेट, एवढं काही तिचं वजन नाही, खूप छान आणि खूप हलकी आणि कापड तर खूप सॉफ्ट होता. आणि तुम्ही त्याची प्राईस गेस करून मला कमेंट करा किती असू शकते. आणि ही घेतली होती मी फक्त आणि फक्त चारशेला, सो पाचशेला होती ती, बट आता चारशेला लावायला लावली त्यांना. तर हा होता ब्लाऊज पीस आणि मेन मी ही साडी ब्लाऊज पीससाठीच घेतले. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस खूप सुंदर होता आणि असे कमी कमीच मिळतात साड्यांवरती ब्लाऊज पीस जे एवढे सुंदर असतात. तर हे शिवल्यानंतर एवढं छान वाटेल ना, मी तुम्हाला वेअर करून नक्कीच दाखवेल. आणि मला आधी ब्लाऊज शिवायला टाकावं लागेल त्यासाठी. आणि साडीचा कापड तर टेन ऑफ टेन होता, खूप सुंदर होता, खूप सॉफ्ट होता. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर सांगा, इथं जवळच शॉप आहे त्यांचं, भरपूर सुंदर साड्या आहे, खूप खूप छान छान साड्या त्यांच्याजवळ आहेत. सो माझ्याकडे साड्यांचं अजिबातच म्हणजे मला वेडं नव्हतं आणि होत्याच नाही. बट आता कसं मला कुठेही जावं लागतं, कोणाच्या इथं घरी, तर चांगलं वाटत नाही ते Dress वगैरे आणि आपलं जीन्स वगैरे वेअर करणं. सो त्या हिशोबाने मी आता साड्या पण परचेस करते आहे आणि सगळ्याच गोष्टी मी आता माझ्याजवळ उपलब्ध करून ठेवणार आहे. संसारात काय नाही, मी आधी विचार करायची की सगळं घरासाठी सगळं घरासाठी, काही होत नाही. आ आपण आपला जेवढा जीव जाळतो तेवढंच आपण जळत राहतो. स्वतःचा विचार करायचा, स्वतःसाठी पण काहीतरी करत राहायचं आणि खुश राहायचं. आणि माणूस घरासाठी विचार करण्यात स्वतःचा विचार करत नाही, हाच त्याचा मूर्खपणा असतो, हे आता मला कळायला लागलं. सो मी मस्त साडी वगैरे घेतल्या होत्या. आणि तुम्हाला आता मेन गोष्ट दाखवणार आहे ती म्हणजे मी माठ घेतला. तुम्हाला मगाशी मागे बोलली होती एका ब्लॉगमध्ये की मला माठ घ्यायचाच होता आणि आता योगायोग असा झाला की माझ्या ज्या माठचा नळ आहे तो आमच्या साहेबांनी तोडून टाकला पाणी घ्यायला गेले तर. सो मी हा एक माठ छोटूसाच परचेस करायचा होता मला, कारण वरती ठेवायचा होता त्याला म्हणून. आणि पन्नास रुपयाचा स्टँड घेतला त्याच्यासोबत. क्रिसमस ट्री देखील मी घेऊन आले, कारण मला आणायचंच होतं ते कधीपासून न दारात ठेवायला, तर हे आणलं. Thank you for watching, bye.